Download the Zee five app now.
Zee मराठीवरील navri mile hitlerla या मालिकेत एक मोठा ट्विस्ट आलाय. आपण पाहिलं की एजेच्या वाढदिवसानिमित्त घरात पार्टी सुरू असताना लीला दुर्गाला खोलीतून खाली आणायला जाते. किशोरच्या डावात दुर्गा फसते आणि ती शिड्यांवरून खाली पडते. दुर्गा गरोदर असते आणि ती पोटावरच पडते. यामध्ये तिला खूप लागतं आणि सगळेजण घाबरतात. तिला डॉक्टरांकडे घेऊन जातात. लीला दुर्गाला रक्त देते. यानंतर लीला घरी आल्यावर देव पाण्यात ठेवून प्रार्थना करू लागते. तर इकडे डॉक्टर सगळ्यांना सांगतात की दुर्गाला वाचवू शकलो पण तिच्या बाळाला नाही वाचवू शकलो. हे ऐकून सगळेच शॉक होतात. आता मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत की दुर्गाला शुद्ध येते आणि यानंतर तिला जेव्हा ही गोष्ट समजते तेव्हा तिला खूप वाईट वाटतं. घरी आणल्यावर AJ दुर्गाला शांत करत असतात आणि म्हणतात की दुर्गा, तुला जे हवं आहे ते माग, मी तुला सगळं देईल. यावर दुर्गा म्हणते की खरंच जे मागाल ते द्याल? यावर दुर्गा एजेंना म्हणते की ज्या बाईमुळे माझं बाळ गमावलं आहे त्या बाईला म्हणजेच लीलाला घराबाहेर काढा. हे ऐकताच AJ शॉक होतात आणि पुढे यावर दुर्गा म्हणते की एकतर या घरात मी राहील नाहीतर लीला राहील.
बरं वाटण्यासाठी मी काहीही करायला तयार आहे दुर्गा. तू फक्त सांग. मी हे बघ, मी तुला शब्द देतो.
खरंच AJ, मी सांगेन ते कराल तुम्ही?
हो दुर्गा.
मग ज्या बाईमुळे मी माझं मूल गमावलंय तिला या घरातून बाहेर काढा.
काय बोलतेस तू दुर्गा?
आता एकदा या घरात मी राहील किंवा लीला राहील, निर्णय तुमचा.
यामुळे आता AJ दुर्गाला दिलेला शब्द राखण्यासाठी लीलाला घराबाहेर काढतील की दुर्गा घर सोडून जाईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, AJ खरंच लीलाला घराबाहेर काढेल की आणखी काही शिक्षा देईल? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the Zee five app now.